लाडक्या बहिणीचा मुद्दाही आज सभागृहात चांगलाच गाजला. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे आणि भाजप आमदार राम कदम यांच्यात वाद झालाय. राम कदम यांनी तुम्ही महापालिका लुटून खाल्ली असा थेट आरोप आदित्य ठाकरेंवर केला. यानंतर आदित्य ठाकरे ही आक्रमक झाल्याचं दिसून आलंय.
एका गंभीर विषयात आपल्या निर्देशाची आवश्यकता आहे. आपण Ladki Bahin योजना सुरू केली, अतिशय क्रांतिकारी योजना, लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला. आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोपरमध्ये जवळपास प्रत्येक घरामध्ये फॉर्म भरून घेतले.
नाही, तुम्ही काय
अध्यक्ष महोदय ऐका, ऐका अध्यक्ष महोदय,
नाही, तुम्ही पॉइंट पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देताय का?
हो हो पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
ठीक आहे, बोल.
तर माझ्या मतदारसंघात भरून घेतले.
सगळं नाहीये.
आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये.
नाही, हे संपूया आता.
असं सगळ्यांच्या बाबतीत नाही आहे, काही महिलांच्या बाबतीत आहे.
काय घ्यायचंय?
तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
नंतर घ्या, पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं. हा, बोला.
अध्यक्ष महोदय, माझं नाव कशासाठी घेतलं मला माहीत नाही. सन्माननीय सदस्य जे बोलत होते ती ख- वस्तुस्थिती आहे. अनेक महिलांना वाटतं की त्यांना फसवलं गेलेलं आहे, कमी पैसे मिळतात बँकेच्या खात्यांमध्ये, त्यांची नावं कापली जातात. मी तर त्यांचं अभिनंदन करत होतो की एक वस्तुस्थिती त्यांनी हाऊस समोर आणलेली आहे. तर एवढं चिडण्याची काय गरज होती? आम्ही सगळे तर त्यांचे अभिनंदन करत होतो की महिलांची फसवणूक या लाडकी बहीण योजनेत कशी होत आहे हे त्यांनी लोकांसमोर आणलं.
ठीक ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक एक. नाही ना- नाना भाऊ, नाही, आता नाही. लक्षवेधी क्रमांक एक घ्या.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक एक.
बावनकुळे साहेब. नाही, असं नाही कर.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, लक्षवेधी.
नको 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 नको. मग काय आहे?